नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया आपण बहुगुणी असे आंबट गोड चवीचे आवळ्याचे लोणचे. शंभर वर्ष जर जगायचं असेल ना तुम्हाला, तर हा रोजचा एक आवळा आपल्या आहारामध्ये याचा समावेश करा आणि सगळे आजार दूर पळवून लावा. चला तर मग इथे आवळे घेतलेले आहेत, वीस आवळे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हे थंड पाणी घेतले, जास्त थंड पण नाही, नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी आहे हे. त्यामध्ये आपल्याला हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनिटांमध्ये झाकण देऊन हे आवळे उकडून घेऊया आपण. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे आवळ्याचं सेवन केल्याने सर्दी, खोकला हिवाळ्यामध्ये होत नाही, पडसेसुद्धा कमी होतात आणि पचनसंस्थासुद्धा मजबूत होते. नियमित आवळ्याच्या सेवनाने शरीर शुद्ध होऊन रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. इथे आपण दहा ते पंधरा मिनिटांनी आवळे उकडून घेतलेले आहेत आणि त्यामधली जी बी आहे ती अलगद काढून घ्यायची आहे. सहजरित्या ह्या बिया वेगळ्या होतात आणि सगळे जे वीस आवळे आहेत ते मी सोलून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, सहज निघून जातात. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये हे आवळे काढून घेतलेले आहेत. त्यातली बीसुद्धा काढून घ्यायची आहे. मधुमेहावरती सुद्धा नियंत्रण करतो हा आवळा, असा बहुगुणी आवळा आहे. आता आपण कढई घ्यायची आहे, आवळा उकडून घेतलेला आहे. आपल्या केसांच्या तक्रारीसुद्धा या आवळ्यामुळे दूर होतात. डोकं शांत राहतं रोज एक आवळा खाल्ल्याने. तेल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा जिरा टाकलेला आहे मी. त्यानंतर बडीसोप घेतलेली आहे, व्यवस्थित तेलावरती मारून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तीळ टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर यामध्ये टाकलेले आहे आमचूर पावडर, एव्हरेस्टचा लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तुम्ही जास्त तिखटचा वापरसुद्धा करू शकता. हळद टाकलेली आहे अर्धा चम्मच. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा उकडून घेतलेला आवळा आहे तो टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. रोजच्या आवळ्याच्या सेवनाने सुद्धा आपल्या बऱ्याचशा तक्रारी दूर होतात केसांच्या आणि मुलांची स्मरणशक्तीसुद्धा चांगली होते लहान मुलांची. त्याच्यामुळे नियमितपणे लहान मुलांना आवळा दिला पाहिजे.
आणि आपणसुद्धा खाल्ला गेला पाहिजे. त्वचेचे विकारसुद्धा या आवळ्याने दूर होतात, वजन नियंत्रित राहतं, पचनशक्ती सुधारते, केसातील कोंडा कमी होतो, केस पांढरी जी होतात तीसुद्धा कमी होतात, केस ग केसांची गळतीसुद्धा थांबते. असा बहुगुणी हा आवळा आपल्या आहारामध्ये नक्की समाविष्ट करा. व्यवस्थित असं मारून घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये मी आता गूळ घेतला आहे हा अर्धी वाटी, तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असा मारून घ्यायचा आहे. हा आवळ्याचा लोणचा तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याची चव आवडेल आणि आपले सगळे आजार पळवून लावा. तुम्ही बघू शकता आता हे गूळ सगळं असं वितळलेलं आहे. थंड झाल्यानंतर खूप छान अशी चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हा काचेच्या बरणीमध्ये आपण स्टोअर करून ठेवूया. शंभर वर्षे जगायचं असेल ना तर नक्कीच हे आवळ्याचं लोणचं ट्राय करा आणि लवकरात लवकर कमेंट करून सांगा की तुम्ही हा रेसिपी ट्राय करून बघितलीत का. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for the watching. खूप छान असं लोणचं तयार होतं, एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आणि माझं तर लवकरात लवकर ही बरणी संपलीसुद्धा आणि आता मी दुसरंसुद्धा करणार आहे. व्यवस्थित काचेच्या बरणीमध्ये राहतं. रोज तुम्ही एक चमचा काढून आवळ्याचं सेवन करा. Thank you for the watching.